नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवूया ice-cream. तर खूपच उन्हाळा पडलेला आहे, तर आपण छानसं ice-cream घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग ते पटकन आणि एकदम परफेक्ट ice-cream बनवणार, जे अजिबात बिघडणार नाही. चला तर मग ते कसं बनवायचं आहे ते बघूया. तर मी एक बाऊल घेतला आहे, त्यानंतर मी मेजरमेंटचा एक कप घेतलेला आहे. तर यामध्ये एक कप आपल्याला व्हिप क्रीम लागेल, जी आपल्याला छानशी अशी फेटून घ्यायची आहे. तर क्रीम घेतलेली आहे ती बेटरच्या साहाय्याने आपल्याला मस्त अशी बीट करून घ्यायची आहे. चला तर छानशी अशी क्रीम आपल्याला मस्त फेटून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे कंडेन्स मिल्क. तर जितके आपण क्रीम घेतली आहे त्याच्या हाफ आपण कंडेन्स मिल्क याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे व्यवस्थित आपण छानसं मिक्स करून घेऊया. 1/4 कप आपण याच्यामध्ये मिल्क वापरलेलं आहे, दूध वापरलेलं आहे. तर हे सर्व आपण छानसं असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला कोणताही आवडीचा इसेन्स याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी याच्यामध्ये स्ट्रॉबेरी इसेन्स ॲड केलेला आहे. तर स्ट्रॉबेरी इसेन्सचे 3 ते 4 थेंब आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि हे व्यवस्थित बीटरच्या साहाय्याने बीट करून घेऊया. त्यानंतर एका प्लास्टिकचा कोणताही डबा तुम्ही यासाठी वापरू शकता. तर मी प्लास्टिकच्या एका डब्यामध्ये आपण हे तयार केलेलं ice-creamचं मिश्रण भरलेलं आहे, ते टॅप केलेलं आहे. आणि वरून मी ड्रायफ्रूट्स म्हणून तुम्ही काही यूज करू शकता. तर मी काजू घातलेले आहेत आणि 5 ते 6 तासांसाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर साधारण एक 5 ते 6 तासानंतर आपण फ्रीजमधून हा डबा बाहेर काढलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण त्यामधले ice-cream काढून या एका बाउलमध्ये, तर तुम्ही बघू शकताय, तर आपलं ice-cream असं मस्त असं तयार झालेलं आहे. त्याच्यावर तुम्ही डेकोरेशनसाठी एक चेरी लावलेली आहे. तर मस्त असं आपलं ice-cream तयार झालेलं आहे. खाण्यासाठी एकदम मस्त टेस्टी आणि अजिबात बिघडणार नाही अशा पद्धतीचं ice-cream तयार झालेलं आहे आपलं. चला तर मग तुम्हाला माझी आजची ही ice-creamची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.